नाटककार, गीतकार,
सी के पवार.
सोबतच
सी के पवार म्हणजे आपल्याला ओळखीचं असलेलं एक व्यक्तिमत्व. दोन हजार तीन साली नवलेरी बेतूर नावाच्या नाटकापासून त्यांनी सुरुवात केली आणि एक प्रयोगशील नाटककार म्हणून त्यांनी काम केलं आणि नाट्यक्षेत्रात आपली छबी उमटवली. दोन हजार तेरा साली संत सेवालाल बंजारा बोली भाषेमाईरो पहिलो बॉलिवूड चित्रपट निर्माण करेवाळो सी के पवार गोरमाटीरो हिराच. सी के पवार म्हणजे गीतकार, सी के पवार म्हणजे नाटककार, सी के पवार म्हणजे गायक, सी के पवार म्हणजे गोरमाटीरो गायक. माननीय मंत्री महोदय संजय भाऊ राठोड, रणजितजी नाईक साहेब, हरिभाऊजी राठोड येनूर जीवने पर पोहडा लगतानी वो आपण गाणा परिचय दिनेचं एक ऑलराऊंडर पर्सनॅलिटी करताना सी के पवार सर नाम आपण सगळे मने माहित दिले माहित.
यानंतर सेवालाल लेंगी पुरुष मंडळ, सेवादास नगर, वरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. लेंगी, डफडा व नृत्य लोककलेचे प्रचार व प्रसार संपूर्ण महाराष्ट्रभर करमेलेचं आणि महाराष्ट्रामध्ये जत जत स्पर्धा होत होती ती प्रथम क्रमांक लायवा हे कलाकार मंडळी श्याम नृसिंग जाधव म्हणून टीम लीडरचं लेंगी बोलते तो व्यासपीठे बाहेर सत्कार स्वीकारला. या सब कलाकार विनंती करतो, कृपया व्यासपीठ पार. सन्माननीय मंत्री महोदय आणि आपण समाज धर्मगुरु म्हणून एक कला कदर करिय म्हणून एक सेवा पुरस्कार प्रदान करी असं विनंती करतो.
लोककला, लोककला, बंजारा लोककला ही महाराष्ट्रातील एक आगळी वेगळी लोककला म्हणून परिचित आहे. लेंगी, लेंगी ही बंजारा समाजात एक वेगळं नृत्य तथा गायनेरो प्रकार. लेंगी प्रकारे आपण विशेष कामगिरी करताना यावर्षी लोककला प्रकारे निवड केलीचा. यावर्षी सर्व श्याम नृसिंग जाधव आणि वनूर टीम, सेवादास लेंगी पुरुष मंडळ, सेवादास नगर, वरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. यानंतर वणूर सन्मान आपण करावा.
संत सेवालाल लेंगी मंडळ वरोली म्हणून टीम लीडर आपण सब चमून रूपानो.
यानंतर लेंगी मंडळ आपण सत्कार करायचा. बंजारा लोककला जतन करेवाळो ही लेंगी मंडळ बंजारा संस्कृती, बंजारा समाज लेंगी या प्रकारे प्रचार प्रसार करे भरीव योगदान. महाराष्ट्रामध्ये अव्वल दर्जा लेंगी मंडळ, ही अव्वल दर्जा लेंगी मंडळचा संत सेवालाल पुरुष लेंगी मंडळ, वरोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, श्री श्याम नृसिंग जाधव आणि वरून पथके या ठिकाणी मान्यवर मंडळी अतिथी सन्मान वेरोचा सेवा पुरस्कार देताना आपण सन्मान करण्याचा.
या ठिकाणी आपण सन्मान करतोय. शाल, बंजारो की राह ग्रंथ, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह, कवलपट्टा आणि कवडी माळा देतानी या ठिकाणी बरोबर आपण सन्मान करायचा. ही पुरुष मंडळ पूर्ण महाराष्ट्रभर आपण नाम कमायचं.